रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओला एक कॉमेंट आली की मनोज जरांगे पाटील हे जातीवादी आहेत. त्याचबरोबर या अगोदर सुद्धा यूट्यूबवर मी काही व्हिडिओ पाहिले की मनोज जरांगे पाटील हे जातीवादी आहेत. त्याचबरोबर छगन भुजबळ आणि प्रकाश शेंडगे यांची जी सभा झाली त्या सभेमध्ये सुद्धा ही मांडणी करण्यात आली. त्या सभेमध्ये तर एवढी मांडणी करण्यात आली, त्या सभेमध्ये असणारे जे टीपी मुंडे आहेत त्यांनी तर अशी टीका केली की मनोज जरांगे पाटलांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले यांचं बॅनर काढायला लावलं. आता मित्रांनो, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, कॅमेरा आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, वेगवेगळी माध्यमं आहेत आणि जे काही रेकॉर्ड होतं ते या माध्यमामध्ये कधीही उपलब्ध आहे. म्हणजे अंतरवाली सराटी येथे जी घटना झाली त्या घटनेचे हजारो मोबाईल, हजारो कॅमेरे साक्षीदार आहेत, त्याचे व्हिडिओ फुटेज सर्वत्र उपलब्ध आहेत. त्या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटील स्पष्टपणे म्हणत आहेत की माझा हात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या उंच गेलेला आहे. म्हणजे जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की हे जे महामानव आहेत त्यांच्यापेक्षा माझा फोटो हा कधीही खालीच असला पाहिजे. आता मित्रांनो, यामध्ये महामानवांचा आदरभाव दिसून येतो, यामध्ये जातीवादाचा काय संबंध आला? आता मित्रांनो, स्वतः मनोज जरांगे पाटलांनी अनेक ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे, बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. बीडची जी सभा सुरू झाली ती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत झाली. असे अनेक प्रसंग आहेत, असे अनेक विषय आहेत. मित्रांनो, तुम्ही असोत किंवा मी, आपल्यातील जे चळवळीतील आहेत त्या चळवळीतील व्यक्तींना खास करून सत्यशोधक जी चळवळ आहे, आंबेडकरवादी चळवळ आहे, या चळवळीतील लोकांच्या मुखामध्ये अगदी सहजपणे येणारी नावं म्हणजे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर. परंतु मित्रांनो, समाजातील प्रत्येक घटक या चळवळीमध्ये सामील नाही हे तुम्हालाही माहीत आहे. मित्रांनो, जे इतर जे सर्वसामान्य लोक आहेत ज्यांना ना पुरोगामी चळवळ माहीत आहे ना प्रतिगामी चळवळ माहीत आहे, अगदी जे सर्वसामान्य त्यांचं आयुष्य जगत असतात, अशा आयुष्यामध्ये, अशा वातावरणामध्ये मनोज जरांगे पाटलांची वाढ झालेली आहे. आणि त्यांनी जी तरुणपणापासून जी चळवळ पाहिली, बघितली, ती केवळ मराठा आरक्षणाची. परंतु मराठा आरक्षणाची चळवळ करत असताना त्यांनी संघटना स्थापन केली, शिवबा संघटना, आणि त्या शिवबा संघटनेच्या माध्यमातून त्यांनी मराठा आरक्षणासाठी लढा उभा केला. आणि हा लढा उभा करत असताना ज्या क्षेत्रामध्ये त्यांचं गाव आहे ज्या भागामध्ये ते राहतात त्या भागातील सर्व जाती धर्माविषयी त्यांच्या मनामध्ये आपुलकी होती व आहे. समोरच्या व्यक्तीला मदत करताना ते त्याची जात किंवा धर्म कधीच पाहत नव्हते. त्यामुळेच त्या भागातील सर्व जातीचे, मग ती जात SC असो, OBC असो, ST असो किंवा मुस्लिम कोणीही असो, प्रत्येक जाती धर्माचा माणूस त्यांच्यावर त्या भागामध्ये प्रेम करतो, कारण त्यांनी सुद्धा ते प्रेम लोकांना दिलेलं आहे जात धर्म न पाहता. मित्रांनो, सत्यशोधक चळवळ, पुरोगामी चळवळ, आंबेडकरवादी चळवळ ही एक वेगळी चळवळ आहे. महामानव साधू संत प्रत्येकाला कळत नसतात, परंतु ज्यांना ते कळालेले नाहीत याचा अर्थ असा नाही की त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल आकस आहे. ते त्यांचं सर्वसामान्य आयुष्य जगत असतात आणि असं सर्वसामान्य आयुष्य मनोज जरांगे पाटील जगत आलेले आहेत. त्यामुळे आपसुकच त्यांच्या तोंडातून फक्त जय जिजाऊ जय शिवराय एवढंच येतं. यावरून असं समजायचं नाही की त्यांच्या मनात दुसऱ्या कोणत्या महामानवाबद्दल आकस किंवा काही आहे. त्यावरून त्यांना जातीवादी कोणी ठरवण्याचं काही कारण नाही, हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, आपला दुसरा मुद्दा होता की निजामी मराठा आणि रयतेचा मराठा याचा पुनरुल्लेख परत माननीय prakash ambedkar साहेबांनी परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये केला आणि मला हा मुद्दा यामुळे फार महत्त्वाचा वाटला, परत परत महत्त्वाचा वाटतो. त्या दिवशी अजित पवारांनी मनोज जरांगे पाटलांचं नाव न घेता जी मनोज जरांगे पाटलांवर टीका केली, तो त्यांचा जो भाव होता, जो अहंकार होता, तो केवळ आणि केवळ निजामी मराठ्याचा असल्यासारखा दिसला. आता मित्रांनो, हा निजामी मराठा फक्त एका मराठा जातीपुरता मर्यादित नाही, अनेक इतर जातीमध्ये सुद्धा ही प्रवृत्ती आहे. ही एक प्रवृत्ती आहे निजामी, आणि या प्रवृत्ती विरुद्ध लढणारे मनोज जरांगे पाटील हे नायक आहेत आणि त्यामुळे या लढ्याला माननीय prakash ambedkar साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.